संपूर्ण व्यवस्था बदलण्याची क्षमता चळवळीमध्ये आहे. प्राध्यापक डॉ अच्युत माने यांचे प्रतिपादन. डॉ आंबेडकर विचार मंच यांच्याकडून सत्कार समारंभ संपन्न. चळवळीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने परिवर्तन घडवता येते. आजच्या तरुणांनी खऱ्या अर्थाने महापुरुषांचे विचार आत्मसात करून वाईट गोष्टींच्या विरोधात चळवळ हातामध्ये घेणे गरजेचे असून देशातील कोणताही व्यवस्था बदलण्याची क्षमता चळवळीमध्ये पाहायला मिळते आणि ती चळवळ सामान्य माणूसच करू शकतो, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉ अच्युत माने यांनी केले. ते निपाणी येथे डॉ आंबेडकर विचार मंच यांनी आयोजित केलेल्या सत्काराला उत्तर देताना बोलत होते. प्रारंभी बौद्ध उपासक कपिल कांबळे यांनी बौद्ध वंदना सांगितली. या कार्यक्रमाचे स्वागत अविनाश माने यांनी केले तर प्रास्ताविक आंबेडकर विचार मंचचे अध्यक्ष प्राध्यापक सुरेश कांबळे यांनी केले.
आणि खऱ्या अर्थानं या गेल्या आठ वर्षामध्ये या संघटनेचं अर्थमंत्रीपद सक्षमपणे या ठिकाणी सांभाळलं आणि कधीही आंबेडकर विचारमंचला आर्थिक झळ पोचू दिली नाही. ज्या माणसानं सर्वांना सर्वांचं कौतुक केलं, ज्या माणसानं सूत्रसंचालनाच्या माध्यमातून सूत्रसंचालक म्हणून मिथुन वदाळे पण आहेत, या दोघांनी सर्वांचं कौतुक केलं आणि दीपक शेवाळेंनी जे कौतुक केलं, अनेकांचं कौतुक करतात शब्दांच्या माध्यमातून, त्यांच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून. अशा एका भीमसैनिकाचा सुद्धा या ठिकाणी समाजशास्त्रा समाज रत्न म्हणून त्यांना जो पुरस्कार मिळालेला आहे, आदरणीय गुरुवर्यांना सुद्धा जो पुरस्कार मिळालेला आहे, नरेंद्र दाभोळकर आणि आमचे मित्र आणि आमचे मार्गदर्शक झडपी राजूअण्णा पवार यांना सुद्धा पुरस्कार, उद्योग रत्न पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार केवळ निमित्त आहे.
पुढे बोलताना डॉ माने म्हणाले, राज्यकर्ते हे सामान्य माणसांना घाबरतात, भांडवलदार हे कामगारांना घाबरतात. यासाठी आपल्या न्याय हक्कासाठी जागृत असणे गरजेचे असून प्रसंगी व्यवस्थेविरोधात उभे राहण्याची क्षमता निर्माण करणे गरजेचे असल्याचे सांगितले.
तिथे चर्चा सुरू झाली की श्रद्धांजली सभा कुठं घेऊया आपण, बालगंधर्वला घेऊया, एस एम जोशीला घेऊया. चर्चा मी म्हटलं बघा, म्हटलं की सभा बिभा घेण्यापेक्षा आपण असं त्या मूर्ती देवाजवळ जाऊया आणि आपण निश्चय करूया, इथून पुढचं आपलं आयुष्य चळवळीसाठी आपण अर्पण करूया. आणि तेच मी तिथे सांगितलं की मी तिथं पण केला आणि मी ठरवलं की इथून पुढं माझं आयुष्य जे काय असेल ते चळवळीसाठी मी चालू. मी तेविसाव्या वर्षी चळवळीत आलो, तेविसाव्या वर्षी, आज माझं पंच्याहत्तर आहे. पन्नास वर्ष चळवळीशिवाय दुसरा विचार मी कधी केला नाही.
निपाणीतील ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉ अच्युत माने यांना नरेंद्र दाभोळकर सामाजिक कृतज्ञता पुरस्कार, माननीय राजूअण्णा पवार वड्डर, माजी जिल्हा पंचायत सदस्य यांना कोल्हापूर उद्योग गौरव पुरस्कार व आडीगावचे सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते माननीय दीपक शेवाळे यांना क्रांतिसूर्य फाउंडेशन कोल्हापूर यांचा राज्यस्तरीय आदर्श समाजभूषण पुरस्कार मिळाला.
यासाठी डॉक्टर आंबेडकर विचार मंच यांच्या माध्यमातून कौटुंबिक सत्कार विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शाल व हार देऊन करण्यात आला. माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वड्डर आपला सत्कार स्वीकारून बोलताना म्हणाले, आज आपल्याकडे जे काही वैभव आहे ते वैभव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यांच्यामुळे असल्याचे सांगितले. येणाऱ्या काळामध्ये प्रामाणिकपणे आपल्या माध्यमातून कार्य करत राहणार असल्याचे सांगितले.
तिथपर्यंत आम्ही पोहोचत नाही. प्रत्येक ठिकाणी मी जातो, बाबासाहेबांचा कुठलाही कार्यक्रम असू दे, एक असं गोष्ट घडलं सर की काय झालं की मी रस्त्यानं चाललेलो आणि बाबासाहेबांचा फोटो आणि तिथं काहीतरी कार्यक्रम सुरू झाला. कुठल्या गावाला म्हणजे महाराष्ट्रामध्ये चिकुर्डी म्हणून गाव आहे वारणाजवळ, आणि मी चाललेलो तिथनं आणि तिथे बाबासाहेबांचा फोटो आणि मोठं असं सभा चाललेलं. ते भाजप बीजप मला काय माहित नाही. बाबासाहेबांचा फोटो दिसले की मी गाडी थांबवली, गाडी थांबवल्याबरोबर मी तिथे गेलो. मग तिथे गेल्यानंतर म्हटलं, मग थोडे लोक ओळखते तिथले, म्हणजे भाजपचा कार्यक्रम आहे. म्हटलं भाजप बीजप मला काय संबंध नाही, जिथं बाबासाहेबांचा कार्यक्रम आहे तिथं माझी गाडी थांबणार आणि तिथं बाबासाहेबांचं मी तिथं पाया पडल्याशिवाय पुढे जातो. हे का सांगतो की जे मी घडलोय आतापर्यंत, जे उद्योग, आता उद्योगरत्न पुरस्कार असू दे किंवा काय असू दे, जे काय मला प्राप्त झाले हे सर्व बाबासाहेबांमुळे. तिथं आमचे गडदीतले कुमार कांबळे असू दे, आमचे ग्रामपंचायत सदस्य जांदू असू दे, सगळे आहेत तिथे. तर मी का सांगतो प्रत्येक वेळी सर मी सांगतो बाबासाहेबांनी आपल्यासाठी खूप केलंय. तर तिथे सरकारी ऑफिसमध्ये आपण पोहोचत नाही. तर आताच एक परवाची गोष्ट घडलं की गडहिंग्लजहून मला फोन आला, राजेश पाटील म्हणून आमदार, त्यांचा फोन आला की कर्नाटक सरकारमध्ये शुगर फॅक्टरी काढण्यासाठी S C S T ninety percent subsidy आहे. ऐकून घ्या, साखर कारखाने आता जे मंत्री आहेत ते कुणाचं नाव घ्यायला नको, हे सगळं बाबासाहेबांच्या आशीर्वादमुळे त्यांचं साखर कारखाने आहे. हे सत्य परिस्थिती आहे. तुमच्या जवळ जर चाळीस एकर रान असलं की बाबासाहेब सांगतात की साखर कारखाना तुम्ही घाला, त्याला नव्वद नव्वद टक्के सबसिडी के एस एफ कडे मिळते. तर तिथपर्यंत आम्ही पोहोचत नाही. बाबासाहेबांनी सांगितलं की कुणाच्या दारात जाऊन थांबू नका, कुणाच्या अंडरमध्ये तुम्ही काम करू नका, तेवढं बाबासाहेबांनी आम्हाला केले. तर मीच उदाहरण देतो, आज रोजी माझं टेक्स्टाईल आहे, स्टोन क्रेशर आहे. मी काय सांगतो की बाबासाहेबांमुळे हे सगळं घडलेलं आहे, नाहीतर आम्हाला कुत्रं सुद्धा विचारत नव्हतं. तर काय की तिथपर्यंत ऑफिसला आम्ही पोहोचत नाही. ज्या ज्या वेळी आम्ही आता रात्री मी झोपत असताना बाबासाहेबांचा फोटो बघून झोपतो.
दीपक शेवाळे बोलताना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार प्रेरणेमुळे सामाजिक कार्याची आवड झालेली असून सूत्रसंचालन आणि व्याख्यानाच्या माध्यमातून गावात समाज उपयोगी विविध उपक्रम राबवून आपण कार्य केले असून यापुढेही समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध काम करून गावातील युवकांचे वैचारिक परिवर्तन करणार असल्याचे सांगितले.
करत असताना कधीही मी कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता सरांना माहिती आहे, राजूअण्णांना माहिती आहे, कधीही न अपेक्षा ठेवता मी एक समाजाचं काम किंवा समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं बदल, परिवर्तन घडवण्याचं काम मी नेहमी सातत्याने करत असतो. आणि आज हा सत्कार माझा सन्मान्य अच्युत माने सरांच्या हस्ते झालेला आहे. खरोखर माझ्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे, कारण की एका विचारवंताच्या हस्ते सत्कार होणं खूप मोठं आहे. मी आडीगावामध्ये सर्वांना माहिती आहे की एक सूत्रसंचालन करणं, व्याख्यान करणं ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण माझे गावचे सुद्धा मित्रमंडळी, माझे बांधव इथे उपस्थित आहेत. मी नेहमी आडीमध्ये सर सातत्याने धडपडत असतो आणि सगळी चळवळ करत असताना मला मुख्य म्हणजे काय तर जे आमची तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला घडवणं माझं सर्वात मोठं काम समजतो. आणि मी दोन हजार अठरा पासून न चुकता सातत्यानं दर रविवारी एक दिवस समाजासाठी म्हणून मी सातत्यानं कार्यक्रम घेत होतो. आणि त्या कार्यक्रमामध्ये माझं एक ध्येय काय होतं तर लहान मुलांच्या मध्ये अभ्यासाव्यतिरिक्त भौगोलिक ज्ञान देणं, त्यांना व्यसनाधीनतेपासून अलिप्त होणं, त्यांच्यावर योग्य संस्कार घडवणं. कारण की मला माहिती आहे जे शिकले सवरलेले आहेत, जे चांगल्या नोकरीवर आहेत, पैसेवान आहेत, ती लोक कधी सामान्य माणसांच्याकडे आजपर्यंत वाकून बघितलेले नाही, आजपर्यंत त्या मुलांना कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन करत नाही. आणि मला ती खंत आहे, कारण की आमच्याजवळही काहीतरी घडण्यासारखं होतं पण आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं नाही, कदाचित त्यामुळे आम्ही अलिप्त राहिलो असेल एखाद्या यशापासून. पण माझ्या पाठीमागे जी, आमच्या पाठीमागे जी भावी पिढी घडणार आहे त्या पिढीला तरी आम्ही घडवायचा एक विचार ठामपणे ठेवून माझे सहकारी मित्र या सर्वांच्या वतीनं मी दर रविवारी सातत्यानं त्यांच्यावरती संस्कार करण्याचं काम आम्ही नेहमीप्रमाणे केलेलं आहे. हा समाजभूषण पुरस्कार घेत असताना खरोखर मला आनंद झाला.
यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये प्राध्यापक सूर्यवंशी, प्राध्यापक एम आर ढेकळे, व्याख्याते मिथुन मदाळे, लोकेश घस्ते, विवेक कांबळे, भिकाजी कांबळे आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी या कार्यक्रमास अजित कदम, गणू गोसावी, अशोक लाखे, सर्जेराव हेगडे, संतोष कांबळे, सुधाकर माने, अविनाश माने, रवी कांबळे, राहुल भोसले, अमर शिंगे, संदीप माने, प्रवीण शेवाळे, वेदांत वराळे, विजय कांबळे यांच्यासह डॉक्टर आंबेडकर विचार मंचचे सर्व पदाधिकारी, भीमसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप कांबळे यांनी केले तर आभार संजय कांबळे यांनी मानले.